मित्रांनो, आमचा बगीरा विन झालेला आहे. बघू शकता जल्लोष, एकच जल्लोष फक्त. चला बकासूर चाललेला मित्रांनो, बघा. रमेश शेठ
आता पेंडिंग आहे फक्त गाडा मालक या ठिकाणी आणि पंच
नक्कीच नक्कीच. हाय मित्रांनो, स्वागत आहे माझं तुमच्या guru Dayre या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही बैलगाडा शर्यती बघण्यासाठी शिरोळा चाललेलो आहेत. तर आज तिथे सर्व बिनजोडच्या शर्यती वगैरे होणार आहेत. तर आज तिथे मथुर वगैरे, किसना असेल त्यांचा, मोठा सोन्या असेल, रणजित निंबाळकर सर असेल, यांचा सर्जा असेल, यांच्या सर्वांच्या शर्यती होणार आहेत. तर तिथे आम्ही आज शर्यतीसाठी चाललेलो आहेत. आज भव्य दिव्य असा मोठा मैदान होणार आहे. आज तिथे 5 ते 10 हजार पब्लिक तिथे असणार आहे. तर आज आम्ही तिथे चाललेलो आहे. तिथे आता मोठे मोठे बैल वगैरे येणार आहेत, त्याची आम्ही मुलाखती वगैरे घेऊ, ते सर्व दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो, आता मी आता जातो अड्ड्यात आणि तिथेच आपण सर्वांना भेटू. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचाच मित्र guru Dayre. तर मित्रांनो, आम्ही आता फायनली अड्ड्यामध्ये पोहोचलो आहेत. अड्डा थोडा लांब आहे. आता आम्ही इथे गाडी तर लावली आहे इथं. आम्ही आता चालत जातो. मग अड्ड्यात गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो पब्लिक वगैरे किती आलेत, बैल वगैरे किती आलेत आणि भरपूर क्राऊड तर भरपूर. आता ट्रॅफिक वगैरे एवढी होणार आहे ना, तर विचारूच नका. खूप ट्रॅफिक आता येता वेळी पण खूप ट्रॅफिक लागली आम्हाला. पण आम्ही आलो कसं तरी. पण आता गाडीत आम्ही इथे बाहेरच लावलेली आहे, आतमध्ये पण नाही जास्त गेलो. तर आम्ही आता आतमध्ये जातो ना, मग तुम्हाला दाखवतो शर्ती कशा आहेत त्या. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आजच्या शर्यतीत खूप मोठ्या शर्यती आहेत. आज सर्व मोठे मोठे बैल वगैरे आलेले आहेत, त्यामुळे ब्लॉगमध्ये आज तुम्ही कंटिन्यू राहा. नक्कीच तुम्हाला चांगली बैल वगैरे बघायला भेटतील, शर्यती बघायला भेटतील आणि चांगल्या मुलाखती बघायला भेटतील. तर तुम्ही नक्कीच, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल तुम्हाला, तुम्ही नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुट्टी मेकरवरती गाड्या वगैरे किती आलेल्या आहेत. कोणाबरोबर जमले मित्रा?
भिवंडीवाल्यांच्या
भिवंडीवाल्यांच्या बरोबर का? काय नाव याचं आणि याचा?
चेंडू सुंदर.
तुम्ही कुठून आलात?
हा आमचा कर्जत मला सुगव्याचा बैल आहे.
हो का? किती शर्यत आहे यावर्षी तुमची?
यावर्षी 15-20 साला विषय असेल सगळेच.
हो का? किती गुलाल भेटले? सगळेच बोलतो का? काय बोलतोय? हो का? चालेल, ठीक आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला आताच्या शर्यतीसाठी. हा बैल बघू शकता तुम्ही, याची फिटनेस बघू शकता.
मित्रांनो, गेल्या शर्यतीच्या मैदानात आपण मारकवाडी मैदानात बकासूरची आपण मुलाखत घेतली होती. तोच बैल आहे इथे, बघू शकता पुन्हा खालापूर एक्सप्रेस बकासूर. गेल्या टायमाला तो 34 पैकी 34 विन होता. बघू शकता बकासूर, खालापूर एक्सप्रेस बकासूर. नकुल Dayre काय बोलतो मग उज्ज्वल?
नाही, आपल्या बैल इकडे.
बघू शकता तुम्ही बादशाह बैल 662 कर्जत एक्सप्रेस.
सबस्क्राईब केलाय आम्हाला.
हा कोणाच आहे?
छोटा बादशाह.
छोटा बादशाह, भूषणचा छोटा बादशाह. पहिले प्रथम नाव सांगा ना तुम्ही मला.
माझं नाव प्रतीक शेलके. तुझं नाव?
माझं नाव समीर भगत.
दादा कुठून आले तुम्ही?
आदय.
आदयवरून का? अनिल काकडे यांचे ना? Okay okay. तुमच्या बैलाचं नाव सांगा ना.
नाचा.
नाचा का? मग यावर्षी तुमच्या किती शर्यती झाल्या?
आमच्या बहुतेक नाही नाही करून या सीझनला एक 19 ते 20 शर्ती झाल्या.
या बैलाचा पल कसा दादा?
पहिले अख्खा सुट्टीपासून कालपर्यंत अख्खा पुरातून घरी निघतात.
आणि याला खुराक वगैरे काय देता तुम्ही?
खुराक सगळा मका, चूनसारखे, पत्री पेंट पण असं कमी टाकतो. गव्हाचा असतो, ऊस, वाडा.
आता शर्यत जमले का तुमची?
नाही अजून जमली नाही.
याला पायऱ्या कोण आहे?
पहिला आपला बादशाह.
बात मुलाखत दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि पुन्हा मला काय ते तुझा मित्र. आणि या बैलाचं नाव काय आहे? कुठून आले तुम्ही? मानुलीवरून का? याची शर्यत जमले का मित्रा? हो का? याला पायरा कोण आहे? बघू शकता मित्रांनो तुम्ही, आदेवाल्यांचा नाचा आहे. आणि बादशाला खुराकाचं नियोजन वगैरे कोण करतंय? हो का? आणि त्याचा पल कसा मित्रा? आणि कोणत्या साईडने पलतो आपला बैल? पब्लिकने पलतो का? यावर्षी याची पहिली शर्यत आहे ना? बघू शकता तुम्ही बादशाह किती अग्रेसिव्ह झालेली याची पहिली शर्यत आहे. कधी असं जातो मैदानात त्याला झालाय तर कधी. बादशाह बैलाचे मालक इथे बसलेले आहेत,
यो इथे बादशाह मालक.
शशिकांत गवली हे बादशाह बैलाचे छोटे मालक आहेत. त्यांना किती आवड आहे तुम्ही बघू शकता. आता सकाळी 8 वाजता येऊन इथे बसलेत. तुम्ही कोदिवलीचा छोटा बादशाह बघू शकता, एवढा भारी आहे आणि त्याची फिटनेस वगैरे खतरनाक आहे, बघू शकता. तर मित्राचं नाव काय आहे
अब्दुल रज्जाक.
आणि या बैलांची नावे काय आहेत?
गजे आणि सैराट.
सैराट आहे का? यांची शर्यत जमलेली आहे का मित्रांनो?
हो.
कोणासोबत जमलेली आहे?
पप्पाला माहित आहे.
हो का? तुला माहिती नाही का? हो का? म्हणजे बैलांचा पल कसा आहे मित्रा?
चांगला पलतोय.
चांगला पलतो. आणि यांचा खुराक वगैरे काय देता तुम्ही?
खुराक वगैरे चुनी.
सुनी देतो, भरडा, मका.
चुनी, बरडा, दाल, मक्का.
यावर्षी किती शर्यत आहे बैलांची?
यावर्षी 25 शरद झाले, त्यांची आदेशी 25 जितलंय.
25 जितलाय. चांगलं आहे, चांगलं आहे. हा का. मित्रांनो पाहू शकता तुम्ही क्राऊड किती आहे आणि बकासूर सुद्धा आलेला आहे सर्जा बरोबर. बघू शकता मित्रांनो. हो, बकासूरची गाडी बघू आपण, जिंकले आताच 35 पैकी 35 शर्यत विन झालेल्या बकासूर.
ये ना
मित्र, मालकाचं नाव काय आहे?
रेशमा अमित शेट तुम्हाला कोरावले.
कोरावलेचं आहे काय? या बैलांची नावं सांगा ना तुम्ही मित्रांनो.
या बैलाचं नाव रायफल, त्या बैलाचं नाव शिवा.
रायफल आणि सुहा का? आणि विरुद्ध गाडी कोण होती तुम्हाला?
विरुद्ध गाडी कुठली होती? दोन्ही.
डोनेची होती काय? या बैलांची किती शर्यत आहे यावर्षी?
या बैलांची शर्यत किती केली तरी 21-22 शर्यत असेल.
या बैलांचा पल कसा आहे मग?
एकदम वर्टेकचा बादशाह, पब्लिकचा किंग.
हो काय? या बैलांचा खुराक वगैरे काय देतो तुम्ही? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता ही गाडी विन झालेली आहे. आपण आता त्यांच्या मालकांना आपण हा प्रश्न विचारू. तर मालक कोण आहे? हो का? दादा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आकाश हरिश्चंद्र सालुंके, वसरगाव.
कुठून आले तुम्ही? पसरगाव. तर बैलांची नावं सांगे ना.
हा सोन्या आणि विठ्ठल घरचा साज आहे आमचा.
हो का? बैलांचा पल वगैरे कसा आहे?
पण चांगलं आहे.
आणि अपोजिट पार्टी कोण होती?
कोणी चिंचवली, खोपोली चिंचवली, आपलीच गाडी होती ती, काही अशी नाही.
मित्राची मैत्रीपूर्ण झालेली का शर्यत?
हा मैत्रीपूर्ण शरद, काय रागातच नाही.
हो का? किती वर्ष झाली बैल ही तुमच्या दावणीला आहेत?
हा आमचा नाद आमचा झाला का म्हणजे 60-70 वर्ष नाद आमचा, आमच्या आजोबा पंजोबा पासून.
हो, तुमच्या दावणीला किती बैल आहेत टोटल?
आता 10 बैल आमच्या.
मित्रांनो पब्लिक बघू शकता तुम्ही, एवढी पब्लिक आहे का पाय ठेवायला जागा नाही. उभा जर राहिला तरी बघायला भेटत नाही, एवढी पब्लिक आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकतो आपले मित्र. काय बघू शकता तुम्ही, झुमचा नाही ना, झुम झाली सुटली.
ठीक आहे मित्रांनो, आताच बकासूरची शर्यत झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही पूर्ण ग्राउंड आता खाली होणार सर्व. आता किती पब्लिक आहे बघू शकता तुम्ही. जरा दाखवतो पब्लिक. दादा, या बैलाचा मालक कोण आहे? काय नाव तुमचं?
मयूर लोंगले, उमरोली.
कुठून आले तुम्ही? उमरोलीवरून आले आहेत. आणि या बैलाचं नाव काय आहे?
उस्मान.
उस्मान काय? शर्यत विन झाले नाही या वर्षाची?
हा, जिंकले.
याची किती शर्यत आहे?
याची पहिलीच आहे.
पहिलीच आहे का? आणि याला पेहरा कोण होता?
आमचा घरचा.
घरचा साज आहे काय? आणि याचं नाव काय आहे?
माऊली.
माऊली आहे काय?
आकाश कराले आणि गणेश लोंगले.
आणि या बैलांचा पल कसा दादा?
पण चांगला आहे ना.
चांगला आहे ना? आणि खुराक वगैरे काय देत आहे बैलांना?
काय उडीद डाल आहे आणि आपला हिरवा घास आहे.
आणि सुट्टी मेकर वगैरे कोण करते?
भाऊ जास्त मोठा भाऊ गणेश लोंगले.
आणि ड्रायव्हर कोण आहे आपल्या गाडीवरती?
आमचा विशाल वालू.
बघू शकता मित्रांनो, आपल्याच मित्राचं दुकान आहे संजू गवली यांनी ते चायनीजचं दुकान टाकलेलं आहे सेलूच्या अड्ड्यामध्ये. संजू, हे संजू, चला या लवकर लवकर चला आणि संपून टाका आमचा सगळा चायनीज. आपल्याच मित्राचं दुकान आहे मानुलीचे, संजू गवली यांचा. चल संजू, येतो. मित्रांनो, पब्लिक बघू शकता किती अजून पण.
संध्याकाळपर्यंत याच्यावर गुन्हे दाखल करू. मग तो कोणी असो सट्टेवाला. संपा खाली जा जरा. ओके बोलतो, ओके. रोशन वेकर आपण दार्डीचे
चायला लेवल आहे.
टेम्पो आपण टोकन पावती आणून ताबडतोब बक्षीस घेऊन जायचे. विजय गाड्या मालकाने आपल्या टोकन पावती आणून ताबडतोब बक्षीस घेऊन जायचे. बघा, गेल्या वर्षी देखील बाईकचा मानकरी, गेल्या वर्षी 2 बाईकचा मानकरी शंकर बैल ठरला होता आणि आजची जी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष. पेंडिंग शर्यत बघा हनुमंत. दादा इकडे तुम्ही थांबा, इकडे पावत्या बघतील बघा. त्यांना तुमची पावती नंबर द्या.
बघू शकता आपला मित्र संदेश गवली, संदेश गमरे भेटलेला आहे. कुठे जावा? झाले का शरद आपले?
दाऊद भाईचा मोबाईल मध्ये iPhone 14.
काय झाला? मारली गाडी. अभिनंदन, अभिनंदन.
ओप्पोचा बोल त्यांच्या.
काय बा बघू शकता तुम्ही, माझ्या ट्रेनचा मित्र आहे संदेश गमरे, पण त्याला किती आवड आहे आता.
सापडले त्यांनी घेऊन या.
आता आवड मला वाटतं पहिल्यांदाच आला तू शर्तीला ना?
पहिल्यांदा आलो.
हा, चालेल चालेल. मग आता घरी चालला?
नाही आहे ना इथे. बिंदास
बगीराची गाडी या साईडची लागली का?
आता
बगीराची गाडी झाली आमच्या आमच्या गावातले. मित्रांनो आताच बगीरा विन झाला आपला.
मांगुळवाले या, मांगुळवाले. चला गाड्या सोडायच्या, पंच गाड्या काय होत नाही.
इकडे बघ. ए बगीरा फॅन्स, ए रित्या
सोडा सोडा पंच, काय झाला? गाड्या ताबडतोब सोडा.
मयूर,
असं कसं होईल?
चला बगीरा आमचा विन झालेला आहे. सगळं मानवली फॅन्स बगीराचे. चला बकासूर चाललेला मित्रांनो बघा.
जरा स्क्रीन चालू करा, स्क्रीन.
थांब जरा.
हो पांढरे बाहेर, पांढरे बाहेर.
मस्त रमेश शेठ.
आता ट्रेंडिंग आहे परत. फक्त गाडा मालक या ठिकाणी याला पंच पंच निकाल झाल्या.
त्या निमित्ताने आम्ही 31 जोरात साजरी करू.
नक्कीच नक्कीच.
ट्रेंडिंग शहर त्याला निकाल द्या पंच. पंच.
मित्रांनो आमचा बगीरा विन झालेला आहे. बघू शकता जल्लोष, एकच जल्लोष फक्त. बघू शकता तुम्ही जल्लोष, सगळं मानवले आहेत. बघू शकता संदेश गवलीला सुद्धा आलेला आहे शर्तीनं आज. बघू शकतो. नाही कसं वाटतो तुला आज? जल्लोषच आहे बगीराचा. डोल्यात गेला बघ, डोल्यात. एक मिनिट. बघू शकतो तुम्ही बगीरा. बघू शकता मानुलीचा बगीरा 9 पैकी 9 विन झालेला आहे. आणि सर्जा होता बगीरा आणि पहिला सर्जा होता त्याला. बघू शकता पिसारवेचा सर्जा आहे ना, पिसारवेचा सर्जा आणि मानुलीचा. आज जल्लोषच जल्लोष, 31 जोरात आहे आज मानुलीवाल्यांचा. आज मानुलीवाल्यांचा जल्लोष आहे. आले आले. मोरया.
कृष्णा दादा, आपला बगीरा जिंकलेला आहे, तर तुला कसा वाटतो, काय बोलू शकतोस तू?
पूर्ण मैदानात कुठेही जोडच नाही.
अरे बाबा, बगीरा बैलाचे मालक बघू शकता तुम्ही आमच्या अण्णा. तर अण्णा, तुम्हाला कसं वाटतं आपला बगीरा जिंकला तर आज?
आज खूप आनंद झाला.
हा, तर दादा तुमचं नाव काय प्रथम सांगा ना. हो का, तुमच्या बैलांचे नाव वगैरे काय आहेत? बाबल्या. आणि तो आता मी काय म्हणतो, ही तुमची शर्यत जी जिंकली तुम्ही ऑनलाईन जमली होती का बिनजोडला नाव दिला होता ना? एक मिनिट हा, गाडी विरुद्ध गाडी कोणती होती? कर्जतची होती का? या बैलांचा पल कसा आहे दादा? या वर्षातली किती शर्यत आहे तुमची? तर आपण बगीराच्या इकडे आलेलो होतो आता. अमित नाईक, कसा वाटतो तुला आपला बगीरा जिंकला तर? हा, अरे वा, बघू शकता बगीरा. ए जय बाय बादशाह. आता बघू बघू, मानवल्यानंतर जल्लोष चाललेला आहे खूप. अरे काका, ए काका इकडे बघ. पत्या कधी आला? हे बघा, 100% भाई. बरं लवकर आटपतो आपल्याला मुलाखत घ्यायचं भाई. हा, मुलाखत घ्यायचं लवकर चल. बघा अमोल बघू शकता, आज सगळे शर्तीला आलेत. नरेंद्र सुद्धा आलाय, गुरुनाथ सुद्धा आलाय आणि दिलीप सुद्धा आलेत. आज घरी कोण थांबलाच नाही वाटतं. बघा हा लहान मुलाला सुद्धा घेऊन आला, किती हा क्रेज आहे. घेतो थांबा जरा. चालेल चालेल, बादशाह घेतला, चालेल. विचारू का प्रश्न तुला? राहणार तो उभा. अरे ए मित्रा, पोरा. अमोल, आपला बगीरा जिंकला, कसा वाटतो तुला? का दोन शब्द बोलू शकतो का तू?
नक्कीच नक्कीच आम्हाला आनंद आहे. आपल्या गावातील बैल हा विजयी झालाय, त्याबद्दल मनामध्ये चांगला आनंद आहे, कारण चांगली बैल जोडी मारली आहे बगीराने, त्याबद्दल मनामध्ये नक्कीच आनंद आहे. हा माझा मित्र जुम्मापट्टीवरून आलाय गणेश. हा माझा मित्र बगीराला बघण्यासाठी,
किशोर गवळीचा वर्गमित्र
ओके ओके.
किशोर गवळीचा वर्गमित्र हा जुम्मापट्टीवरून आलाय बगीराला बघण्यासाठी.
किशोर गवली आपला वर्ग मित्र भाऊ आलेला आहे आपला.
बगीराला बघण्यासाठी.
तर मित्रांनो, आता मी हा ब्लॉग इथं बंद करतोय, कारण आता वेळ पण खूप झालेले आहे आणि आता आम्ही घरी पण निघत आहोत. आणि आता बैलगाड्या शर्यतीत सर्व बैलगाड्या वगैरे घरी निघाल्या आहेत, कारण आता कालोख पण खूप झालेला आहे. आम्ही हा ब्लॉग इथेच बंद करतोय. जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, माझा ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.